बऱ्याचदा माझ्याकडे पेशंट येतात आणि म्हणतात, मॅडम, पिरियडमध्ये खूप जास्त रक्तस्राव होतोय, सोनोग्राफी केली आहे, पण आता पुढे काय? तर अशा पेशंट्सना मी हिस्ट्रोस्कोपीचा सल्ला देते. नमस्कार, मी डॉक्टर मधुरा घुमरे, स्त्रीरोगतज्ञ. आज तुम्हाला हिस्ट्रोस्कोपीविषयी माहिती देणार आहे. हिस्टेरोस्कोपी ही एक minimally invasive day care procedure आहे. म्हणजे काय, ह्या प्रोसिजरमध्ये तुमच्या पोटावर किंवा कुठेही अंगावर कोणत्याही प्रकारचा चिरा पडत नाही. आपण तुम्हाला एक दिवस ॲडमिट करतो, शॉर्ट ॲनेस्थीजिया देतो, म्हणजेच थोडा वेळ बेशुद्ध करतो आणि मग त्याच्यानंतर तुमच्या योनीच्या मार्गे आपण हिस्ट्रोस्कोप हे इन्स्ट्रुमेंट घालून तुमच्या गर्भपिशवीची संपूर्ण रचना पाहतो. म्हणजे दुर्बिणीद्वारेच आपण पाहतो की गर्भपिशवीची लायनिंग कशी आहे, जाड आहे, बारीक आहे, आत काही गाठी आहेत का नाही, ज्याला आपण फायब्रॉइड्स किंवा पॉलिप म्हणतो. आणि जर असं काही आपल्याला आढळलं तर त्याच्या त्या वेळेत आपण इन्स्ट्रुमेंट टाकून ती गोष्ट काढूनसुद्धा टाकतो आणि मग जे सॅम्पल येतं ते तपासायला पाठवतो. ही प्रोसिजर हार्डली 10 ते 15 मिनिटाची असते. पेशंट त्याच्या त्या दिवशी घरी जाऊ शकतो, त्याला कोणत्याही प्रकारचं दुखणं होत नाही, त्रास होत नाही. जर तुम्हाला पाळीचा कोणताही त्रास होत असेल, रक्तस्राव जास्त होत असेल, कमी होत असेल किंवा पाळी अनियमितपणे येत असेल तर हिस्ट्रोस्कोपीची शस्त्रक्रिया आता एशियन नोबल हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहे. तर तुम्ही स्त्रीरोग विभागात भेटून नक्कीच उपचार घ्यावे.